नमस्कार मित्रांनो, औषधे रानावनातल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतोय. मित्रांनो, ही जी वनस्पती दिसते, जंगलात आढळणारे आढळणारं आवळा ह्या नावाचं झाड, आवळा ही वनस्पती आहे. याचं झाड उंच असतं, पण सध्या ते अवेलेबल नसल्या कारणाने हे लहानसं रोपटं सापडलेलं आहे, म्हणून मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये आवळा, बेहडा आणि हिरडा या तिन्हींच्या संयोगाने औषधं बनवले जातात. त्यातल्याच ह्या आवळ्याचं हे झाड आहे. ताजा आवळ्याचं फळ जर खाल्लं आपण तर ते रुचकर, भूक वाढवणारे, पित्तशामक. ते खाल्ल्यानंतर पित्त वाढलं असेल तर ते कमी होतं आणि पौष्टिक असं असतं. अंगाची कांती जर सुधारवायची असेल तर आवळकाठी ही याची जी साल आहे ती काढून अंगास लेप करतात. अंगाची कांती सुधारण्यास मदत होते. कोणत्याही दोषाने जर केस गळत असतील, अकाली पांढरे झाले असतील तर आवळ्याच्या फळांचा रस काढायचा आणि त्यामध्ये लिंबू मिक्स करून ते केसांच्या मुळांजवळ मालिश करावं. या उपचाराने केस गळणं तर थांबतात, केसातला कोंडा पण जातो आणि केस हळूहळू काळे व्हायला लागतात, लांब मऊ मुलायम सिल्की असे होतात. मधुमेहामध्ये हळद व आवळ्याचा रस एकत्र खाल्ल्यानंतर मधुमेहामध्ये आराम पडतो. मित्रांनो, आवळ्याचं च्यवनप्राश जर खाल्लं किंवा आवळ्याचे फळं वाळवून जो मुरंबा, आवळा मुरंबा केला जातो ते जर खाल्लं किंवा कच्चे आवळे खाल्ले तरी रक्त वाढते, शरीरात शक्ती वाढते, उत्साह वाढतो, सर्व शरीर कार्यक्षम होते. आवळ्याच्या रसामध्ये जर सुंठ, जिरे, मीठ मिक्स करून सुपारी बनवली आणि ती जर खाल्ली तर अत्यंत रुचकर, पाचक अशी असते. ह्या उपायाने पोटात गॅस जर धरत असेल तर तो लगेचच बंद होतो. तोंडास रुची येते, भूक वाढते आणि खाल्लेलं अन्न चांगलं पचतं. मित्रांनो, अजूनही आवळ्याचे फारच गुणधर्म आहेत. भरपूर रोगांवर तो उपयोगी पडतो, पण त्यापैकीच केस समस्यामध्ये तो अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो किंवा शरीरात भूक वाढवण्यासाठी पण त्याचा महत्त्वाचा उपयोग होतो. मित्रांनो, जर व्हिडिओ नवीनच बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा.